शुभ सकाळ मित्रांनो, जय आगरी कोळी. आपण आता आलोय नवीन स्पॉटवर आणि आपण तिथे एक वेगवेगळ्या प्रकारचे फिशिंगसाठी आलोय. जरासं आम्हाला थोडं एक एका मित्राकडून एक हे मिळाली जागा की अशा ठिकाणी असे मासे मिळतात, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतीलच. पण आता आम्ही सोबत आलोय, मी स्वतः अक्षय, अविनाश हवालदार आणि संतोष ताडकर. त्याच्यामुळे आम्ही तिघं जण फिशिंग करणार आहोत, बेट फिशिंग जास्त करून करणार आहोत. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच समजणार आहे की काय काय भेटलं आहे.
आणि इथे बेट गलासाठी बेट तयार करताना
काठी मोडल्याशिवाय तर जाणार नाही मी. एक नंबर आयडिया आमची भारी असतात, लय भारी, सगळाच भारी.
आणि पहिला टोलका.
गेला मग.
टोल ना नाही रे, वेगळाच आहे का तरी शिंगाला आहे. हम्म. चालू आहे.
आणि बघूया. आणि चांगलाच आता शिंगाला काढलाय गोजेश्वर संतोष यांनी. फायनली कॅच झालेले आहे आणि आता सुरुवात झाली आहे भरतीचा टाइम आपण बघू शकता. आणि मस्तपैकी शिंगाला काढलेला आहे. आणि इकडं रॉड बेटला टाकलेला आहे आणि इकडे सुद्धा पुन्हा अविनाश.
पुन्हा एकदा एकदा बाईट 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 आहे काय. आणि बघा पुन्हा एकदा शिंगाली कडक कडक एक नंबर. इथे वरती घेऊन वरती घेऊन कसं वाटतं अक्षय? आणि इथं अक्षय
डोल डोलतय जाग्याच्या जागेवर, डोल बोलतय ना, डोल डोलतय, डोल डोलतय, डोल डोलतय, डोल डोलतय.
बेट टाकून बसलेला आहे. आणि इकडचा निसर्ग बघा. तुम्हाला ह्या बाजूचा पण नजारा दाखवतो. अक्षय एकदम शांतपणे बसलेला बेट टाकून. अक्षयने सुरुवात केली होती टोलकी काढून. मोठा टोलका काढला होता त्याने. साधारण ते दोन ते तीन किलोचा असेल. नंतर आपण वेट करू, हाय वेट मशीन आपल्याकडे. पुन्हा एकदा ओढून काढलेला अक्षयने. तेव्हा आलं बघ.
चौथी शिंगाली, शिंगाली नंबर फोर. इथं सगळा उलटा काम चाललेलं आहे.
शिंगाली.
संपवला. हा, अविनाशला काहीतरी मोठा लागलेला आहे. रॉडची अवस्था बघा.
घे मजबूत घे, झटकन. थांब थांब, तू सोड सोड तू सोड.
खेळू दे, खेळू दे, खेळू दे तिला. हा, मी सावकाश.
लवकर लवकर तू तू वरण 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 ती गजल गिल्ला तिने, फक्त ही जास्त टाईट नको करू.
हा अविनाश
मला काय खायचं गाडी म्हणून नाही निघल.
आली आली आली.
इकडे तू जाणार म्हणून
हा मी आहे बरोबर.
तिकडे कुठे येतात, मी इकडे आहे ना.
वरती घे, वरती घे तिला, वरती घे, वरती घे.
थांब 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 थांब.
लिप बसेल का तिला? दुसरा पण एक गल आहे तिच्या तोंडात.
थांब थांब. ती गाड
फिरते गोल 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 गोल. आ आता कुठं जाशील?
मोडली आता ठाक.
हे मोठा आहे, हे मोठा आहे, किती मोठा आहे अविनाश. मोडली का मोरली?
पच्चीस मोडली.
किती लांब आहे बघा.
मोडली. कडक कडक भावा.
अविनाश पेक्षा पण लांब आहे, एवढी मोठी आहे. काढ.
आणि आपला शेवटचा एकदा अविनाशला काय मासा भेटला नव्हता, परंतु त्यांनी शेवटचा बोलायला की मी मोडीन, काहीतरी भेटेल मला मजबूत. आणि मजबूत म्हणजे ही मिनिमम नऊ ते दहा फुटाची आपल्याला किळस किलूस दिसायला किलूस बोलतात. कमरेसाठी एकदम उपयुक्त उपयुक्त असलेला मासा आहे हा. आणि हा भरपूर चिखलामध्ये आतमध्ये खाली असतो, जर लागला तरी त्याला बाहेर येण्यासाठी भरपूर वेळ लागतो.
अहो, चिखलच आहे त्याच्या.
मिनिमम मला वाटतं पंधरा ते वीस मिनिटं खेळवला आणि तो फायनली बाहेर आला. आणि फायनली त्यांनी काढली किलशी. बघा किती मोठी आहे, नऊ ते दहा फूट आहे.
मोडली मोडली.
हो,
मारायची.
पण जिताडा सोडवतो हा जिताडा.
अक्षयने आधी हा.
त्याच.